आता कसं मनोज जरांगे पाटील म्हणतील असं एवढ्या वाक्यावर आमदार संदीप क्षीरसागर यांचा Beed मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजयाचा गुलाल त्यांना उधळता आला आणि आपण पाहतोय की तेव्हापासून आमदार संदीप क्षीरसागर मराठा आंदोलनासंदर्भात सक्रिय आहेत. वारंवार ज्या ज्या ठिकाणी पत्रव्यवहार असतील पत्रव्यवहार करतायत, आंदोलनाच्या ठिकाणी आंदोलन करतायत, पाठपुरावा करतायत, ज्या काही मराठा समाजाच्या समस्या आहेत या संदर्भात ते आवाज उठवताना दिसत आहेत. आणि आपण पाहतोय की आता महाराष्ट्रामधून जे काही आमदारांचे पाठिंबे मिळत आहेत यामध्ये सर्वात आघाडीवरचा जो पाठिंबा आहे तो Beed मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांचं जे काही मुंबईमध्ये आंदोलन होतं या आंदोलनाला चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा असा नारासुद्धा आता त्यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट करत आवाहन केलेलं आहे. या मुंबईच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आव्हान सुद्धा आता आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून करण्यात येत आहे. साहजिकच आहे, आमदार संदीप क्षीरसागर ज्या परिस्थितीमध्ये निवडून आलेले आहेत त्यामुळे साहजिकच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये ते सहभागी होतील अशी शक्यता होती, आशा होती, परंतु आता त्यांनी स्वतःहूनच या आंदोलनामध्ये समाजाला आव्हान केलेलं आहे. यामुळे आता आपण पाहतो एक एक आमदार मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवताना दिसत आहेत आणि यामुळेच 29चं जे काही मुंबईचं आंदोलन आहे हे भविष्यातील म्हणजे गेल्या वेळेसपेक्षाही मोठ्या तीव्रतेने हे आंदोलन मोठं होणार आहे आणि ज्या काही मागण्या सरकारकडे प्रलंबित आहेत मराठा समाजाच्या त्या मागण्या मार्गी लागतील अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. एकूणच पाहतोय की आता वातावरण हे कुठंतरी तापू लागलेलं आहे आणि चलो मुंबईच्या नाऱ्यामध्ये ज्या काही बैठका होत्या त्या बैठकांना सुद्धा आता मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. Beedमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे, बालघाटावर बैठक होणार आहे. त्या सर्व बाबीच्या अनुषंगाने आता आपण पाहतोय की कुठंतरी सगळी यंत्रणा आता वेग घेऊ लागलेली आहे आणि 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून हा सगळा ताफा मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि यामध्ये आता एक एक आमदार याला पाठिंबा देऊ लागलेले आहेत. आता हे आंदोलन कशा प्रकारे होते आणि ज्या काही मागण्या प्रलंबित आहेत या कशा प्रकारे मार्गी लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.